सध्याची कंडिशन आहे. सूर्यफूल तुम्ही बघू शकता आणि ही सुरुवातीची कंडिशन आहे. इथं रान उगलेलं आहे आणि कशी ती जमीन होती आधी आणि आपण शेती चालू केल्यानंतर कशी झाली ते आपण तुम्ही इथं बघू शकता.
आपल्या जमिनीला हे दगड.
आता एका भावाची कमेंट आलेली आणि त्याचं म्हणणं होतं की कोकणात फक्त भातच होता असं मला वाटत होतं, पण तुम्ही काय काय घेताय त्याच्याबद्दल मला इंटरेस्ट आहे, मी इकडं व्हिजिट करू शकतो का? तर व्हिजिट नक्कीच करू शकतो. त्याचं काय असेल कसं असेल मी नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोच. तर असं लिहिण्यात आलं आहे की आमच्या गावाकडे शेती आहे पण सध्या ती कोण करत नाही आणि तुमचे व्हिडिओ बघून भारी वाटतंय. तर सूर्यफूल आले तर व्हिडिओ नक्की शेअर करा. होय माऊली, नक्की शेअर करूया. एक कमेंट आलेली आहे आपल्याला, त्याच्यात ते म्हणताय की तुम्ही जे करताय ते अजून लोकांनी करायला हवं, नक्कीच करायला हवं आणि आम्ही शहरात बघताना खूप भारी वाटतं. धन्यवाद. तुमचे व्हिडिओ बघताना आम्हाला गावाकडची आठवण येते. तर तुम्हाला काही आमच्यामुळं आनंद किंवा चांगलं वाटत असेल तर त्यासाठी गावडे दादांचं खरं धन्यवाद आहे.
तर बघू शकताय तुम्ही, आपण नाचणी, सूर्यफूल, मिरची, लाल भाजी, वांगी, चवळी आणि स्वीटकॉर्न असं लावलंय. तर व्हिडिओ बघा आणि कसं लावलंय, काय झालंय ते सगळं कळेल तुम्हाला. आणि हे आहेत गावडे दादा, यांच्या जागेत आपण करतोय. बोला काय तर बोला मग, काय हो बोला,
काय बोला, चवळी वाळली, सूर्यफूल लायला, आता पेजक जाऊया.
कशाला लावला?
हा मजा म्हणून.
उत्पन्नासाठी मजा म्हणून. कशाला?
हा व्हिडिओ करायला
तर विषय असा आहे की त्यांचं म्हणणं होतं शेतीत आता उत्पन्न वगैरे तर ठीक आहे, उत्पन्न कमी मिळतं, पण जागा आहे आपली, त्याच्यातनं काय आलं तर आलं, पण शेती करत राहायला पाहिजे आणि त्यामुळेच आपण शेती करतोय.
कमी मिळतं.
जागा त्यांची, मेहनत आपली, 5%च मेहनत आपली, बाकीची त्यांच्या भावाची. तर असा विषय आहे. हां, आणि व्हिडिओ काय प्रश्न विश्न असतील तर विचारा आम्हाला, आपण ह्यांना विचारून सांगू तुम्हाला उत्तर. त्यांनी असे कॅमेऱ्यासमोर गप राहतात, पण इतर टाईमला बोलत असतात.
बकार बकार.
<laughs> आता बघा बघ. तर असा आहे एकंदरीत विषय. तर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुमचे काही प्रश्न असतील किंवा आम्हाला काही सल्ले असतील तर ते द्या, म्हणजे आम्ही त्याच्यावर अंमल बजावू.
अंमलबजावणी करू.
आणि तुम्हाला मेन सांगायचं म्हणजे पहिलं हे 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 एवढंच करणार असतो, एवढं आणि हे एक कोपरा. आता बघा किती मोठं झालं हे, थोडं नाही आहे पण हे अख्खा शिवार आपण चालू केल्यामुळे झाले.
25 गुंठे.
25 गुंठे म्हणजे 5 गुंठ्याची शेती 25 गुंठ्यावर गेली, असं ते नियोजन आहे. तर तुम्ही बी करा, तुमच्याकडे जमीन असेल तर शेती करा. मुळशी पॅटर्नमध्ये डायलॉग व्हायचं, शेती विकायची नसती, राखायची असती. तर तेच राखायचा प्रयत्न चालू आहे आपला आणि शेती करत राहावं, त्याच्यात पण एक चांगली मजा आहे. हे रील कसं आहे, 5 मिनिटात बटन दाबलं का काय बी काम होत असते, पण खरी मजा ह्यात आहे, पेशन्स असते, टीमवर्क असते, कॉर्डिनेशन असते आणि लक फॅक्टर लय मोठा असते.
का नाही? तर आता करूया व्हिडिओ बंद, आम्ही जातो घरी आणि पुढच्या व्हिडिओत बघू आपण काय काय होतं, कसं होतंय. चला मग.
आणि जाताना मला एक तेलसरडी दिसलेली, ह्याला सापसरडी पण म्हणतात आणि इंग्लिशमध्ये स्किंग म्हणतात. जवळजवळ 100 प्रकार आहेत स्किंगचे. आणि लोकं म्हणतात की हे विषारी असते, तर हे विषारी नसते, पण हे आजूबाजूला असलेलं चांगलं असते. मुंग्या किंवा तुमचे वाळवी असते ते खाती आणि ह्याला खायला पक्षी येतात. आता पक्षी कसे येतात ते तुम्हाला नंतर दाखवतो. ते बघा माकडं त्यांच्या रानात काजूची बोंड आहेत ती खात होती आणि काय ठेवत नाहीत असं गावडेदादांचं म्हणणं आहे. नारळ वगैरेची बरीच नासधूस करतात, त्यामुळे ते शेती करायला बघत नाहीत.
तर हे नाचणी लावलंय आणि एकदम ह्या कोपऱ्यात दिसतंय का जरा मोकळं मोकळं हे चवळी, इथं परत सूर्यफूल आहे, इथं खाली मिरची आणि लाल भाजी मिक्स आहे. ही नाचणी एवढी मोठी,
मिरची आणि वाली आहे, ते मधले वाली आहे,
हे मध्ये जे दिसतंय ते वाल आहे, त्याला शेड देणार किंवा सपोर्ट देणार.
हे वाली
आणि ही मिरची आहे, मिरचीच्या मध्ये मध्ये लाल भाजी आहे. इकडं सूर्यफूल आहे, सूर्यफूल बघा किती मोठं आहे.
खत घातलं काय पण फुल मारतो.
सूर्यफूल बघा, हे एक सूर्यफूल, हे दोन सूर्यफूल, हे तीन सूर्यफूल, हा, आणि हे चार सूर्यफूल, म्हणजे असा अख्खा टावका सूर्यफूलचा असणार आहे. आणि इकडे ती नाचणी पुढे इथं, परत इथं सूर्यफूल, इकडं पण पलीकडं नाचणी.
ती चवळी आहे, ती रका मारली तुरडा मुरडा जरा निघून जातो, राग मारली का तुरडा मुरडा. लाखो असता, लाखो होणार एक रोग असता, तुरडा मुरडा असतो, तो सगळा हे राखी रकियान जाता, कमी जाता जरा. त्याच्यात जरा पावडर घातलेली असता मुंग्याची रामबाण.
हे ते वांगीत, वांगी, हे वांगी लावलेत सगळे.
पायाक लागा हा, घालून ठेवल्याचा म्हणजे पायाक लागला. हे बोतले खुरपण्यासाठी असं तसं, आणि त्याने हे खोपलेलं आहे
ही ती चवळी गावडे दादांच्या मिसेस त्या दिवशी हाताने टोकत होत्या त्या, कशी आली बघा काटाने व्यवस्थित मध्ये दिसतंय आहे का काट काट धर.
हे त्यांच्या रानातलं काटेसावराचं झाड आहे आणि हेच त्यांच्या रानातलं देवाचं झाड आहे. आणि ह्या झाडावर जो पक्षी असेल किंवा जो प्राणी असेल त्याला अभय असते, त्याला कोणच हात लावत नाही किंवा इजा पोहोचत नाही. आधीपासूनच supari वगैरे व्हायचे त्यावेळेस पण कोण त्याला हात लावत नव्हतं.
आणि त्याका भर देऊन
तर बघा इथं हे नाचणी, ह्यो आहे आपला सूर्यफूलचा कार्यक्रम. त्या पलीकडे बी सूर्यफूल आहे. इथं नाचणीचा आपण रोपं तयार केलेली. हे लेटर स्टेजला सूर्यफूल लावलं आहे, म्हणजे कसं एक साईड उगून झाली किंवा काढलं तर परत आपल्याला आणि घावन. हे बी पलीकडं सूर्यफूल आहे, त्याच्या बी पलीकडं सूर्यफूल आहे. ही वर आहे ती मिरची, मिरची आणि लाल माठ आहे. आणि इकडं लावलं आहे ते नाचणी, इकडं लावली ती नाचणी. आणि परत इथं मिरच्या लावलेत, मिरच्या वांगी आणि लाल भाजी मिक्स आहे. आणि ते ग्रे का दिसतंय तर त्याच्यात राख टाकली म्हणजे चुरडा मुरडा म्हणून रोग असतो, पानं चुरल्यासारखे होते, ते लावलंय.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनल बघण्यासाठी धन्यवाद आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण चॅनल आपण बरेच वेगवेगळे व्हिडिओ पोस्ट करत असतो आणि त्याच्यापैकीच हा एक आहे. बायकिंग असते, ट्रॅव्हलिंग असते आणि शेती संदर्भात पण आहे, कुकिंग संदर्भात पण असते. तर तुम्हाला जर एखादा स्पेशल व्हिडिओची रिक्वेस्ट करायची असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपण त्या व्हिडिओवर पण, आपण त्या टॉपिकवर पण व्हिडिओ बनवायचा ट्राय करूया. धन्यवाद.